2006 साली असा भयंकर पूर आला होता, तसाच भयंकर पूर यावर्षी आला आहे आणि अतोनात नुकसान झालं आहे शेतीचं. आमचं वाल चवळी तर गेला आहे आणि सोयाबीन तूरही बऱ्यापैकी नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं. गावातून 1.5 किलोमीटरवरून पाणी दिसतंय. जवळपास 1.5 किलोमीटर अंतरावर मी गावात आहे, आमच्या घरी छतावर. हे आमचं गाव बोरगाव काकडे आणि 1.5 किलोमीटर अंतरावरून पाणी दिसतंय म्हणजे मजाक नाही, एवढं सिच्युएशन भयंकर आहे. बघा, ज्या दोन्ही साईडला, खालच्या साईडला नदी गेली आमची, ही नदी आहे. हे बघा पाणी, या साईडला आहे पाणी. तर या दिशेनं नदी आली आपली वाहत. हे आमच्या शेतातलं तिकडं महादेव मंदिर. तर या आता झाडांमध्ये नदी दिसत नाही, हे बघा यामध्ये पाणी दिसतंय. तर त्याचा प्रवाह असा हे पत्राच्या आडवे आणि हे बघा इकडे बाहेर फुटले. तर एवढी भयंकर सिच्युएशन यावर्षी घडली. असं नुकसान व्हायला नाही पाहिजे, पण आता निसर्गाच्या पुढे आपण काही करू शकत नाही. बघूया सरकार किती मदत करता येते. धन्यवाद मंडळी.
हे पाणी कमी होईल ना? पाणी वाढ नदीच वाढ.
खालच्या नाडीत असेल मामा पाणी बोर.